अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्याने राज्यातील राजकारण ढवळून निघालंय. त्याचवेळी भाजप सोडून गेलेले एक नेता पक्षात पुनर्प्रवेशासाठी पडद्यामागून जोरदार प्रयत्न करतोय. भाजपच्या राज्यात बड्या नेत्यांना हा दावा आहे केला आहे. सध्या अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यामुळे राज्यातील राजकारण ढवळून निघालं आहे. काल अशोक चव्हाण यांनी अचानक विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेऊन आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला. त्याशिवाय काँग्रेस सदस्यांचा सुद्धा राजीनामा दिला. अशोक चव्हाण मागच्या अशोक चव्हाण मागच्या काही दिवसांपासून भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा होती. आता हा अंदाज प्रत्यक्षात येताना दिसतोय. अशोक चव्हाण चव्हाण यांच्या राजीनाम्याने काँग्रेसमधील अंतर्गत खदखद बाहेर आली आहे. अशोक चव्हाण याचप्रमाणे अजून काही आमदार नाराज असून ते पक्षाला सोडचिठ्ठी चिठ्ठी देतील असं बोललं जातंय. अशोक चव्हाण हे एक मोठे नाव आहे. त्यांनी महाराष्ट्राचं मुख्यपद मुख्यमंत्रीपद भूषवलं आहे. त्याशिवाय नांदेड जिल्ह्यातील एक वजनदार नेते आहेत. अशा नेत्यांच्या प्रवेश प्रवेशामुळे आगामी विधानसभा व लोकसभा निवडणुकीत भाजपा असून बळकट होणार आहे अजून बळकट होणार आहे. अशोक चव्हाण यांच्यानंतर आणखीन एक दुसरे मोठे नेते भाजपात पुनर्प्रवेशासाठी सक्रिय झाल्याची माहिती आहे. एकनाथ खडसे हे भाजपात प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं बोललं जातंय. एकनाथ खडसे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असून ते विधान परिषद आमदार आहेत. एकनाथ खडसे हे देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळात मंत्री होते. विविध खात्यांच्या मंत्रिपदाची जबाबदारी त्यांच्यावर होती. पण त्यांच्यावर आरोप झाल्याने खडसे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. एकनाथ खडसे यांचे भाजपात पुनर्प्रवेश मिळण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. मंत्री गिरीश महाजन यांनी हा दावा केला आहे. अगदी जोर लावून प्रयत्न सुरू आहेत असं मला कळतंय. दिल्ली राज्याकडून मला कळलंय. मला अजून विचारणा झालेली नाही. मला विचारायचं म्हटलं तर कोण विचारणार विचारलेलं नाही. मी छोटा कार्यकर्ता आहे. वरून त्यांची हॉटलाईन असेल तर लावली लावली. वरून सिग्नल मिळाला तर मग काय, असं गिरीश महाजन म्हणाले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.